बुवा नमस्कार. शाहीर विकास लांबोरे बुवा, तुझी आज काढतो हवा. बुवा आल्या आल्या काय बोलले, एकतर ही तुझी पहिली बारी असेल नाही तर शेवटची. बुवा ओपन चॅलेंज आहे तुला. मला सांगताय बुवा, नमनात कधी आलास तुला माहिती आहे का बुवा? शाहीर सुधाकरजी मास्कर या ठिकाणी आहेत, जरा 2 मिनिटासाठी फक्त मास्कर साहेब इकडे येत आहे का? शाहीर सुधाकरजी मास्कर बुवा, जेव्हा तू शाळेत होतास ना शाळेत, तेव्हा या मधुप्रकाशने या नमनाला सुरुवात केली आणि ह्या एकटाच रायगडचा असेल की तो रत्नागिरीत जाऊन नमन करतोय, हा माझा भाग्य आहे. जन्म मला रायगडने दिलाय पण मला वाढवलंय माझ्या रत्नागिरीने, त्याचा अभिमान आहे मला बुवा. अजून तुला माहिती नसेल कदाचित, कारण तुम्ही फेमस. अरे जुनं झालं ते गाये काय काय आणू सांग, आता दिवाळी आहे बाबा दिवाळी, र टाकल्या चाकल्या घेऊन ये असं बोलेन मी आता, समजला काय बाबा? पौत पण बस झालं, पौत नको बांधू आता. हे जे आहेत ना आपले आता जे चाहते बुवा, हे बघ मी कुठला रायगडचा, फरमाईश कुठून आले? राजापूर फुवेरे गाव. काय बुवा त्यांचं एक सांगणं आहे बुवा तुमचं, कोकणकर मायाळू कोकणकर. 2 सेकंड माऊली फक्त. माझं नमनाचं गाणं ज्या मधुप्रकाशने जे लिहिलं पहिलं गाणं, जे असेल नमनातलं पहिलं गाणं आज जे गाजतंय बुवा, नुसतं इथंच नाही, स्टार प्रवाह असेल किंवा जी मराठी असेल त्याच्यावर जे गाणं गेलंय, काजळ नैनी कुंकू कपाळी केसात वेणी माळली, आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. बुवा आम्हाला पण गाणी गाता येतात, पण हे सांगत नाही फरमाईश. हॅलो, सोमजाई नृत्यकला मंडळ आदिस्ते सुतारवाडी, विश्वास भुवड वस्ताद, मनोज मौले माऊली, अविनाश मौले, संदेश कारकर, रोहित भुवड यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तसेच चंद्रकांत भागीरथी, श्रीपद भुवड, फुवेरे राजापूर यांच्याकडून माझा कोकणकर गाणं झालं पाहिजे. ज्या जन्माला भूमीवर तिचा आदर पहिला कर, ये तू फिरून जगभर, काय तेव्हा कळलं तुला हे हा माझा मायाळू कोकणकर, तेव्हा कळलं तुला हे हा माझा मायाळू कोकणकर. जन्मला भूमीवर हिचा आदर पहिला कर, ज्या जन्मला भूमीवर हिचा आदर पहिला कर, ये फिरून जगभर, तेव्हा कळलं तुला हे हा माझा मायाळू कोकणकर, तेव्हा कळलं तुला हे हा माझा मायाळू कोकण.
तेव्हा कळलं तुला आहे हा माझा मायाळू कोकणकर, तेव्हा कळलं तुला आहे हा माझा मायाळू कोकणकर.
बुवा, ओझर लांजा ओझरला बारी झाली होती त्यावेळेला आमचे शाहीर विनोदजी फटकरे होते तुमच्या बरोबर. त्यावेळेला कसा आहे आपला तो बाब्यानी दुसऱ्याचा कार्टा. बुवा, त्यावेळेला तुम्ही वाक्य काय वापरलं? ज्यांनी विनोद फटकरेंना बक्षीस दिली तेव्हा तुम्ही वाक्य काय वापरलं की हा स्वतःनी बक्षीस द्यायला लावलाय त्याला, ह्याला कोण देत नाही बक्षीस. बुवा, एवढा कमकुवत समजू नको, इथे आलेले आहेत ते ज्यांनी बक्षीस लावले ते. तुझी जी नावं आहेत ना ही फरमाईश, ही रोजची नावं ऐकतोय आम्ही, तीच नावं या पब्लिक मधल्या कोणी तुला फरमाईश लावली? आ आता काय बोलतोय फक्त लक्ष दे इकडं. पहिली बारी का शेवटची बारी? शाहीर इकडे आहे रे.
बुवाचं कसं आहे,
फोटो काढलास ना तू?
काम कमी ओरडणं जास्त आहे बुवाचं. क्या बोलती पब्लिक? अरे पब्लिक क्या बोलेगा, तू बोल. शक्ती तुरा कसा असतो ना बुवा, शक्ती तुरा हा शक्ती तुराच झाला पाहिजे. तू येऊन इथे ते रावणाची भूमिका करशील, लग्नाची गाणी गाशील, जमणार नाही. थोडीच तोड दे तुझ्या घराण्यामधले. काही किती शाहीर आहेत आमचे, तुषारजी पंतेरे असतील, त्यांनी कधी अशी बारी केलेली दाखव, शास्त्राला सोडून त्यांनी गायलंय की काय? त्या आधाराला आधार देऊनच गाणार बुवा, समजलं? तो काय बोलतोय? अरे हातभर बोलणं आणि बोटभर गाणं, अशी याची गत आहे. नाचात बुवान आणलाय ना मान, भाऊरूपी सोंग करतोय ढोंग, मुलाखतीची बतावणी म्हणे नका रे शाहिरांनो, करू नका नमनाची लावणी. जर ते नमनवाले लावणी करत असतील मग तू इथं काय करतोय बुवा? हा रावणाचं सॉंग आणून <laughs> ते आम्हाला नको, राहू दे. सुरातला बुवा, सुरातला बुवा काय, बुवाची एक हे वाचली, सुरा तालातला बुवा असेल तर तो विकासजी लांबोरे. मी तर बोलतो आता लांब हो रे बुवा. का माहिती आहे काय, जी मी चाल गायली आणि गायली का हो सरळ? हा सुरातला सप्तसुराचा बादशाह, मग काय झाला, निराशा केलीस ती? हा मी चाल कोणती गायली होती बोलून दाखवतो. चुप गए सारे नजारे, ओय क्या बात हो गई. बुवा तू तिथपर्यंत पण नाही पोचलास. मला कोणाला दोष नाही द्यायचा, तुम्ही तुमच्या जागेवर आम्ही आमच्या जागेवर. पण आता काय बोलतोय तो ऐका, एक छोट छोट, कारण उशीर खूप झालेला आहे. अरे हा तर समजतो, हा मोठा हा समजतो स्वतःला. क्या पब्लिक कैसी है, पब्लिक दोन चार ओरडली झाला ह्याचा. अरे हा तर समजतो हा मोठा शाहरुख सलमान खान आहे. अरे मी तर म्हणतो हा खाऊन थुकलेला एक पान आहे. अहो कसला हा बुवा, हा कसला बुवा, याच्या तोंडाशी नेहमी घाण आहे. फालतू नाही गाणार काय, फालतू काय करणार, पण नको ती वायफल बडबड. हा पण या विकास बुवाला आज माझ्या समोर कुत्र्याचा मान आहे. हा काय बोलतो, मी हास्यवीर, मी लोकांना हसवतो. हे हसवण्याचं नाही बुवा, मनोरंजन. लोक येतात ना, त्यांना काहीतरी देते, तोंडावर गुणगुण करत गेली पाहिजे. तुझा हा नमन नाही घेऊन जाणार, लक्षात ठेव. काय बोलतोय? म्हणे म्हणे मी हास्यवीर. काय बुवा थोडासा बाहेर सरकतोय. म्हणे मी हास्यवीर नाही याला धीर, करायला धीर नाही. आल्यापासून सुरुवात केला आणि बघा आता कसा खदलवतो. अरे तुला काय वाटलं हा प्रकाश बुवा येडा आहे इथं? हा म्हणे मी हास्यवीर आहो नाही याला धीर, आला घेऊन ज्ञानो ही टाटा. आज बोलावं नाही पण बोलतोय. अरे किंमत नाही याला झ्याटाची रे, किंमत नाही याला झ्याठाची. बुवा ज्याठा ज्याठा भाई, तारक मेहता का उलटा चष्मा, नाही तर तू धावशील करिश्मा, समजला काय? अरे म्हणे मी हास्यवीर नाही याला धीर, म्हणे मी हास्यवीर नाही याला धीर, आला घेऊन ज्ञानो ही टाटाची. अन किंमत नाही याला झ्याटाची रे, किंमत नाही याला झ्याटाची, किंमत नाही याला झ्याटाची रे, किंमत नाही याला झ्याटाची.
किंमत नाही याला जटाची, किंमत नाही याला जटाची, किंमत नाही याला जटाची, किंमत नाही याला जटाची.
तारक मेहता का उलटा चष्मा, हा त्याचाच आहे करिश्मा,
हा त्याचाच आहे करिश्मा, हा त्याचाच आहे करिश्मा.
हा बाजूवालीला म्हणतो बबिता, पण नाव तिचं आहे ओ सुषमा,
नाव तिचं आहे हो सुषमा, पण नाव तिचं आहे हो सुषमा.
याची लय हाय फाय शायनिंग काय, याची लय हाय फाय शायनिंग काय, पण पायात चप्पल बाटाची. अन किंमत नाही याला झ्याटाची रे, किंमत नाही याला झ्याटाची, किंमत नाही याला झ्याटाची रे, किंमत नाही याला झ्याटाची.
किंमत नाही याला जटाची, किंमत नाही याला जटाची, किंमत नाही किंमत नाही याला जाटाची.
म्हणे मी हास्यवीर नाही याला धीर, म्हणे मी हास्यवीर नाही याला धीर, आला घेऊन ज्ञानो ही टाटाची.
किंमत नाही याला जाटाची, किंमत नाही याला जाटाची, किंमत नाही याला जाटाची, किंमत नाही याला जाटाची, किंमत नाही याला जाटाची.